येवला शहर तसेच 38 गाव पाणीपुरवठा योजनेचे तलाव भरण्यासाठी पालखेड डाव्या कालव्याला सोडलेल्या आवर्तनाचं पाणी आज सकाळी येथील साठवण तलावात पोहोचलं. कालव्यातून साठवण तलावात पाणी घेण्यासाठीची क्षमता पाईप टाकून वाढविल्यानं आता 3 ते 4 दिवसात तलाव पूर्ण क्षमतेनं भरणार आहे. शिवाय पावसाळा सुरू झाल्यानं धरणातील पाणीसाठा वाढला असून वेळेत आवर्तन मिळणार असल्यानं शहराला 3 दिवसात पाणीपुरवठा करण्याचा निर्णय पालिकेनं घेतल्याची माहिती राष्ट्रवादीचे नेते मोहन शेलार यांनी दिली आहे. सध्या शहराला 5 दिवसाआड म्हणजेच आठवड्यातून एकदा पाणीपुरवठा होतोय. यात बदल करण्याची मागणी येवलावासियांकडून होत आहे. त्या पार्श्वभूमीवर नगरपालिकेनं हा निर्णय घेतल्याचं सांगण्यात आलंय.
येवला शहराची भीषण पाणी टंचाई लक्षात घेता मंत्री नामदार आदरणीय भुजबळ साहेबांनी पालखेड विभागाला तात्काळ येवलासाठी पाणी सोडण्याच्या सूचना केल्या आहेत. पालखेड विभागाने करंजवन धरणातून 30 तारखेला पाणी सोडलं, त्याचप्रमाणे 4 तारखेला पालखेडमधून येवलासाठी पाणी सोडलं आणि आज 6 तारखेला सकाळी येवलाच्या गंगासागर तलावामध्ये पाणी पोहोचलेलं आहे. यापूर्वीचे पाणी येण्यात आणि यावेळच्या गंगासागरमध्ये पाणी येण्यातला फरक असा आहे की यापूर्वी पालखेड कालव्यामधून गंगासागरमध्ये पाणी येण्यासाठी 120 क्युसेसचा एकच गेट होता आणि गंगासागरमधून येवला शहराला पाणी पुरवठा करणारा टप्पा क्रमांक 2च्या तलावात पाणी जाण्यासाठी 70 क्युसेसचाच पाईप होता. त्यामुळे टप्पा क्रमांक 2 हे धरण भरण्यासाठी साधारण 7 दिवस लागायचे. यावेळेस आदरणीय भुजबळ साहेबांनी सूचना केल्यानंतर माजी खासदार समीर भाऊ आणि दिलीप अण्णा खैरे यांनी कामाची पाहणी करून त्या ठिकाणी पालखेडकडनं 150 क्युसेसचा एक स्वतंत्र नवीन गेट तयार केला आणि या दोन्ही गेटने गंगासागरमध्ये पाणी सोडलेलं आहे. त्याचप्रमाणे गंगासागरमधून टप्पा क्रमांक 2मध्ये पाणी जाणारा जो 70 क्युसेसचा पाईप होता तो पाईप बदलून या ठिकाणी 250 क्युसेसने प्रवाहित होणारा पाईप त्या ठिकाणी टाकला आहे. त्यामुळे आता 3च दिवसामध्ये गंगासागर आणि टप्पा क्रमांक 2 हे दोन्ही तलाव भरणार आहे आणि उद्या सकाळी येवला शहराला या पुढे सुरळीत पाणी पुरवठा सुरू होणार आहे. आज तलावात पाणी पडल्याने नगरपालिका प्रशासन उद्यापासून येवला शहराला सुरळीत 3 दिवस आड पाणी पुरवठा सुरू करणार आहे आणि भविष्यात असा पुन्हा पाणी टंचाई निर्माण होणार नाही अशी अपेक्षा. त्याचप्रमाणे 38 गाव योजना देखील पाणी सुरू झालेलं आहे. यापूर्वी 2 मीटर पाणी तिथे होतं, ते सुद्धा तलाव पूर्णपणे भरून घेतला जाणार आहे आणि पूर्वीप्रमाणे ग्रामपंचायत मागेल तेव्हा पाणी पुरवठा दिला जाणार आहे.